हा, रेडी, ओके.
या सोसायटीमध्ये पहिल्यांदा आल्यानंतर तुम्हाला ज्या काही चांगल्या आठवणी आहेत त्यापैकी एखादी सर्वात सुंदर अशी आठवण या सोसायटीच्या संदर्भात तुम्ही इथं सांगायची.
सोसायटीमध्ये पहिले आपल्या सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणावर संघटित होऊन कुठलेही उत्सव होत नव्हते. त्यानंतर बरंचसं आल्यानंतर एक संघटन करून आपण उत्सवाचा दरवर्षीप्रमाणे गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतो. त्याचबरोबर राम उत्सव केला आपण आणि बाकीचे उत्सव देखील आपले धुमधडाक्यात साजरे व्हावे अशी इच्छा आहे.
ए ए ए स्पेलिंग पासून सुरू होणार आहे. कोण कोण आपल्याकडे? मी तर आहे. आणखीन आणखीन आणखीन. ए ए चला.
ए.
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 ए आहे कोणाचं ना?
ए वाले कोण आहे? ए वाले.
ए.
अरे नाही, दोन आहे, दोन आहेत.
ए.
हा, तीन. ए वाले, चला ए वाले.
या. हा, आणखीन आहे कोणी आहे?
लक्षात घ्या, प्रत्येक प्रोग्रामला वेगवेगळं बक्षीस आहे, लक्षात घ्या.
ए पासून लेडीज जेंट्स आहे का?
हा, होऊन जाऊ द्या. ओ बांगर साहेब समोर आहे. हा आहे. हा, घ्या उगा ना. हा, घ्या उगा ना.
2 मिनिट थांबवता का? मागे येणार.
एक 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 मिनिट, एक मिनिट. सर्वांची बारी येणार, बारी बारी येणार. हा बांगर साहेब.
मंगलदेवी मंगलमाते नमन करते तुला, किशोररावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभो मला.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. थांबा, जाऊ नका, जाऊ नका, जाऊ नका, थांबा थांबा.
अनंत चतुर्दशीच्या दिवशी मुकुलरावांचं नाव घेते, रोहन इशिताची आई होईल.
अरे वा.
मी महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, रमेशरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
क्या बात, क्या बात, जोरदार टाळ्या.
आता ते होते ना.
हा, बर बर, उखाणा येत नाही आम्हाला. बर.
मग डान्स करायला लावा सर.
त्यांच्यासाठी एक छोटूस गाणं म्हणून दाखवा. एक गाणं, ते बी येत नाही. त्यांचा आवाज कुठे गेला त्या ताई?
डान्स करायला लावा सर. डान्स करायला लावा, डान्स.
अरे काय आहे? गाणं येत नाही.
डान्स करायला लावा सर.
त्यांच्यातला एक चांगला गुण सांगा. नाहीच का? कोणताच नाही? हे मान्य आहे, मान्य आहे, पण तरी सांगा.
जाणून.
जवळ घ्या, जवळ घ्या.
बर बर. हे घरी म्हणतात का?
माईक जवळ घ्या.
बर, म्हणजे आपल्याला ऐकायला लागतं आणि रोज म्हणजे झोपायच्या आधी गाणं येणं आवश्यक आहे.
नाही, झोप येते ना मग. सर, माईक जवळ घ्या, जवळ घ्या.
चला ओके, ठीक आहे, ठीक आहे. नेक्स्ट. नाही, वर्ड एक अल्फाबेट ABCD कोण सांगतो?
झालेलं आहे.
बी.
ब आहे का? बबिता, ब, बी, ब, जेंट्स नाही. ए बीडकर, बीडकर आहे ना?
अरे आहे ना, आहे ना.
बीडकर आहे ना?
या या या. ए पासून आहे का? बरं बरं बरं.
अभी आ रे.
ब पासून बाकी राहिलं.
या. ए पासून आहे का? नाव घ्या एक छान छान.
ए बस इकडे. बस.
दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती, श्रीपादरावांच्या जीवनात अखंड राहो प्रीती.
वा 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 वा.
एक दुसरं सांग बेटा, वर्ड चल. एस एस या कुछ भी.
या या.
चालेल चालेल चालेल, राहू दे.
हे बघा, जसं बायका आपल्या बायकांमध्ये चांगले गुण असतात है की नाही, तसं आपल्या नवऱ्याचा एक एक चांगला गुण सांगायचा. चांगले गुण नाही सरांमध्ये पण. सोचो सोचो, नवऱ्याचा एक एक गुण चांगला सांगायचा. एकच सांगा. अरे बाप हो, उनके टेन्शन आ गए. अरे बाप,
हा समोर आहे, समोर आहे.
मग वाईट सांगता का?
हा, आओ.
हर चीज के लिए सपोर्ट करते.
छान क्लॅप, छान छान. त्यांचे मिस्टर त्यांना सर्व गोष्टीमध्ये सपोर्ट करतात.
त्या गोष्टीचा आम्हाला लई त्रास होतो बरं. हा, ते बघा, तिला त्यांनी आणून दिलं. हा हा मग
इथे या.
हा नाही, हा आहे, घेतलं ना.
घ्यायचं ना, घ्यायचं. हे काय इकडे संजय गेले.
या या या.
चला या इकडे, या पुढे या.
सांगा बाबा. किती वेळ लागतो बघा. आता कोणाचाही राग येत नाही.
एक्सप्लेनेशन चांगलं करतात. एक्सप्लेनेशन चांगलं करतात.
अरे वा,
साडी चांगली नाहीये, रंग चांगला नाहीये, पोत चांगला घेऊ नको तू.
अच्छा, एक्सप्लेन चांगलं करतो. आठवत नाही.
अतिशय शांत स्वभाव.
नेहमी पॉझिटिव्ह विचार करतात.
मला मदत करतात.
पाणी भरायला, पाणी भरायला.
यांच्या
माझी मुलं दोन्ही छान आहे, गुण पण चांगले आहेत.
अरे कसं आहे, कसं आहे? अरे किधर है वो प्राची, किधर है? <laughs> है ना? अरे ध्यान में नहीं आ रहा उनको अच्छी क्वालिटी क्या है.
ए बसा बसा खाली, खाली बसा.
हाँ,
ए खाली बसा.
अभी तक सब बुराई देखते आए अपन, अच्छा गुण याद ही नहीं आ रहा.
आपण नेहमी वाईटच गुण बघतो, त्याच्यामुळे चांगला गुण पटकन आठवत नाही आपल्याला.
वो हमेशा सपोर्टिव रहता है और हर चीज हंस खेल के करने की कोशिश करते हैं.
चला एक फोटो काढून घ्या सर यांचा.
हा, फोटो फोटो सर्वांचे.
एक मिनिट माझे.
येस सर. हा, याच्यात आहे ना. बरं बरं. नाही नाही नाही, सर्व सोपंच आहे. अवघड होतं ते होऊन गेलं. किती वर्षापूर्वी, किती वर्षापूर्वी अवघड गोष्ट होऊन गेली? हा, म्हणजे लग्न कधी झालं?
लग्न झालं झालं होऊन गेली.
असं आहे का? बरं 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 बरं, चालेल. आपल्या मावशींमधला एखादा चांगला गुण सांगा. हा हा, जेणेकरून एखादा असा असा अनुभव सांगा की तो तुम्हाला नेहमी आठवतो.
त्या म्हणजे मन मिळाऊ आहे आणि कुटुंबाला व्यवस्थित ते हँडल करता. कोरोना काळामध्ये म्हणजे परिस्थिती अशी होती, कोरोना
ए लक्ष द्या रे, ए
काळामध्ये परिस्थिती अशी होती, कोणी कोणाकडे जायचं नाही. आणि अशा वेळेस माझी सून, मुलगा आणि मी आम्ही हॉस्पिटलला होतो. त्यावेळेस तिने म्हणजे शेजारच्यांना सगळ्यांना विचारून काय केलं की लहान मुलगा होता, तो आजारी होता, त्याला गोळ्या वगैरे सर्व ट्रीटमेंट तिने सगळ्यांना विचारून वगैरे मोबाईलवरती हँडल केलं पूर्ण तिने. आणि आम्हाला तिचंही टेन्शन होतं, मुलाचंही होतं आणि मुलीचंही होतं, तर तिने त्या सर्व बाजू अगदी व्यवस्थित सांभाळल्या.
जोरदार टाळ्या कुलकर्णी मावशीसाठी. आज त्या होत्या म्हणून आपण राहिलो. जोरदार टाळ्या. या साहेब, या. आयुष्यातला असा प्रसंग ज्या ठिकाणी तुम्हाला त्यांची साथ नेहमीच लाभली आणि ती नेहमी आयुष्यभर आठवत राहील. आयुष्यातला एक प्रसंग.
असं स्पेसिफिक असं काही नाही, पण आता प्रत्येक गोष्टी म्हणजे लाईफ टाईम सोबतच आहे, तर असं स्पेसिफिक असा विषय सांगायसारखा नाही.
लक्ष द्या, लक्ष द्या,
पण एवढंच वाटतं की आता ती एक चांगली क्वालिफाईड असल्यामुळं मुलं तिचा मॅथ फार पक्का आहे, त्याच्यामुळं माझ्या मुलाचं पण मॅथ फार पक्कं राहिलेलं आहे.
जवळ घ्या माईक.
आणि मुलांकडून अभ्यास करून घ्यायचा आणि त्यांना त्यांच्याकडून चुका होऊ द्यायच्या नाही, हे गुण तिच्यामध्ये चांगले आहेत. म्हणजे हां.
म्हणजे मुलांचं जे सक्सेस आहे याच्यामध्ये आपल्यापेक्षाही त्यांचा मोठा वाटा, त्यांचाच वाटा आहे. या ही कबुली फार महत्वाची आहे की माझ्यापेक्षा त्यांचाच वाटा आहे, कारण बाहेरचं सर्व पाहण्यामध्येच भैया बिझी राहायचे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. काही कारणास्तव आपल्याला औरंगाबाद सोडून जावं लागलं, बरोबर आहे. सर्व धावपळ आम्ही पाहतोच, पण यांची धावपळ आपल्यापर्यंतही पोहोचतच असेल तर दोन शब्द ताईंसाठी.
ए राहू दे.
तिच्या सपोर्टमुळेच मी पुण्यात शिफ्ट झालो, नाही तर काही खरं नव्हतं.
अच्छा.
सपोर्ट हा आवश्यक आहे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
ए आकाश
मध्ये आपल्याला धावपळीमध्ये वेळ भेटत नाही, तर सर्व घरच्या गोष्टी त्याच सांभाळतात. मग यांच्यासाठी दोन शब्दाचं गाणं आपण सादर करावं त्यांच्यासाठी. आणि ताई कुठे, ताई कुठे, ताई कुठे? हा, थोडं थोडं उभं राहून जावं, म्हणजे त्यांना ओळी सुचतील. हा हा हा, त्यांना ओळी सुचल्या पाहिजेत. नाही नाही नाही, गाणं गाणं असलं ते कसंही असू द्या. या दोन शब्द त्यांच्यासाठी बोलू द्या.
घ्या.
एक गाणं म्हटलं बरोबर होऊन जाऊ द्या. काय कोणाला आव्हान चांगलं आहे?
आवाज तर नाही येत चांगला, बसले पाहिजे इथं.
नाही नाही, हा नाही नाही, बिलकुल बिलकुल, गॅरंटी आमची.
सर तुम्ही आज कोणी जाणार नाही, भंडारा आहे, तुम्ही गाणं म्हणा.
हा म्हणा, आज जेवण भेटणार आहे आपल्याला.
<laughs>
हा हा,
ए इकडनं
तिच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर माझ्या नोकरीची सुरुवात ही तिच्यापासूनच झाली असं म्हणलं तरी चालेल.
सोडा, सोडा त्याला.
कारण ज्यावेळेस आमचं लग्न झालं त्यावेळेस मला नोकरी नव्हती आणि नोकरी लागण्यासाठी, सर्व्हिसला लागण्यासाठी तिचा जास्तीत जास्त सपोर्ट होता. त्या सपोर्टमुळंच मी या नोकरीवर लागलो आणि प्रमोशनसाठी पण ज्यावेळेस सहाय्यक प्रकल्प अधिकारीचं प्रमोशन होतं तर त्यावेळेसही तिचा भरपूर सपोर्ट मिळाला मला. त्यासाठी मराठीमध्ये एक गाणं आहे, अश्विनी ये ना.
आहा.
या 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 या.
हा.
म्हणा सर, म्हणा म्हणा म्हणा.
अश्विनी ये ना, जगू कसा मी तुझ्या विना राणी ग, अशी ही जिंदगीत आणि बाणी ग, तू न ये ना.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. क्या बात आहे, क्या बात आहे. फार छान सर, छान. धन्यवाद आपले. नेक्स्ट कोण आहे? मीच आहे. बर बर. दीपाली ये ना, जगू कसा तुझ्या विना मी राहीन, अशी ही जिंदगा. काय ते पुढे माहिती आठवत. हा, ठीक आहे, ठीक आहे. हा, वर्ड नेक्स्ट.
चला, पुढचा एक शब्द.
क्या बात, जोरदार टाळ्या.
सारे जग के आँख के तारे, ये जो नन्हे फूल है जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे.
छान छान. एन.
वा, जोरदार टाळ्या.
एन पासून.
नामदेवराव. हो नामदेवराव. हा, या, अरे या. या, बघू आपण काय ते. एक छान सॉन्ग जे आहे, आपण बऱ्याचदा गुणगुणत असतो, आपण बऱ्याचदा गुणगुणत असतो, ते आपण सादर करावे प्लीज.
पण कोरस म्हणावं लागेल तुम्हाला सोबत. सगळे तयारी आहे?
हा.
हा.
रेडी.
मल्हार वारी मोतियांनी द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. हा, मल्हार वारी मोतियांनी द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, देवाचा झेंडा ओळखला दुरून. मल्हार, मोठ्याने म्हणायचं, मल्हार वारी मोतियांनी द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
मागे सरका. सर, मागे सरका.
ओढ लावी ती अशी जीवाला, ही नाही बरं का.
गावाकडची माती ओढ लाविती अशी जीवाला, गावाकडची माती साध घालिती अजून रक्ते रक्तामधली नाती. मल्हारवारी मोतिया, मोठ्याने म्हणा, मल्हारवारी मोतिया मी द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
आपल्यासाठी नवीन असेल. नेक्स्ट.
चला, छान.
जवळ घ्या माईक, जवळ घ्या.
यावे यावे हो गणराया, मला माहेरी न्याया.
छान टाळ्या. चला, एक किशोर, कोमल.
किशोर. पण आजही उमंग तुमची 18 सारखीच वाटते, म्हणून तुम्हाला विचारलं वय काय. आयुष्यात भरपूर तुम्ही स्ट्रगल करून आलात, बरोबर आहे. सुरुवातीचं आपलं सुरुवातीपासून थोडासा प्रवास 2 मिनिटामध्ये आपण सांगावा. सुरुवातीचा प्रवास आपण कधी आला औरंगाबादमध्ये आणि काय आहे आणि कुठे चाललात?
औरंगाबादला माझे आजोबा म्हणजे 100 वर्ष झाले आज. आमच्या 100 वर्ष झाले आमचे वडील येऊन आणि आमचा प्रवास फार जुना.
आपण बिझनेस चालू केला, बरोबर आहे. कोणता पहिला बिझनेस केला आपण?
आमचा चहाचा बिझनेस आहे पहिल्यापासून, छोटा चहा.
आताही सोसायटी चहाचा बिझनेस आहे. ओके, काकांसाठी जोरदार टाळ्या. हा, गाणं सिंगर आहेत ते, जेणेकरून आपले या प्रोग्राममध्ये हे तारे निखरून आलेले आहेत. हा, येस. टेकाळे सरांचंही बारीक. टेकाळे सरांना विनंती करतो की मॅडमचा कोणता असा गुण आहे हा तुम्हाला सर्वात आवडतो? मॅडम, तुमची बारी आहे बरं. हा, बाकीच्या शूटिंग केली नाही, पण मॅडम ते आले की तुमचाच कॅमेरा आहे.
ती सर्वांशी मिळून मिसळून राहते. तिचा साधेपणा हा गुण मला चांगला वाटतो.
मग 2 ओळी मॅडमसाठी, 2 ओळी मॅडमसाठी नाही? हा, होऊन जाऊ द्या.
खरं तर माझा आवाज बसल्यामुळं
म्हणूनच म्हटलं मॅडमसाठी म्हणा.
जर आवाजाकडे दुर्लक्ष करा.
हा, बिलकुल बिलकुल. बर बर बर.
हिंदी चित्रपटातील एक गीत 2 ओळी, जास्त म्हणणार नाही. तुम्ही म्हटल्यामुळे दोनच ओळी.
तू मेरी है प्रेम की भाषा, लिखता हूँ तुझे रोज जरा सा. तू मेरी है प्रेम की भाषा, लिखता हूँ तुझे रोज जरा सा. कोरे कोरे कागज जिन पे बेकस, कोरे कोरे कागज जिन पे बेकस, लिखता हूँ ये खुलासा. दिल में उठा दर्द.
अरे नाही, तुम
दिल में उठा दर्द वो.
नाही नाही नाही, मला हे ओळी सांगा, मला हे म्हणायचंच आहे. काही असो. नाही नाही ना, आता
नंतर ट्राय कर, चालू ओ आठवा ना, आठवून द्या ना.
सांगा, ओळी सांगा.
दिल में उठा दर्द, काय काय?
तुमसे मिले दिल में.
तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा, असं आहे ते, बरोबर बरोबर.
हा, यस, जोरदार टाळ्या.
तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा, जीने लगा वो भी जिसे इश्क ने मारा.
क्या बात है.
Thank you sir.
दुश्मन न करे, दुश्मन न करे दोस्तों ने काम किया है, उम्र भर मैंने उसे काम किया है.
हा,
ओ हो, अपने ही गिराते हैं चिलमन पे बिजलिया, चिलमन पे बिजलिया, गैरों में आके, गैरों में आके इनकार किया है, उम्र भर उसी का हमें काम.
ते मारत हा मार, मार बेटा, मार. शाबास.
जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
आता एकच राहिले, केतकी राहिली, केतकी.
चला केच आणखी कोणाला इच्छा असेल स्वयंस्फूर्तीनं समोर येऊ शकता.
Time limit आहे, टाइम लिमिट आहे. हॅलो, सासू प्रत्येकाला प्रिय असते. आमची सासू तर लई प्रिय आहे. तर सासूबद्दल दोन ओळी, दोन शब्द, बस दोन ओळी नाही, दोन शब्द सांगा. चांगल्या किंवा वाईट सांगा, चांगल्या नाही तर नाही, वाईट सांगा, काहीच हरकत नाही. आजचा सर्व दिवस माफ आहे. दीपाली तू बी ये नंतर बाई. हा, आज सर्व माफ आहे. हा, मी आहे नाही ते. हा.
तिकडे जा. ए बस खाली.
हॅलो. बाबांनी सांगितलं तसंच कोरोना काळामध्ये आमचे खूप हाल झालेत आणि त्यातल्या त्यात माझं बाळ खूप छोटं होतं, तर त्यांनी म्हणजे खूप सांभाळून घेतलं. हे मी आयुष्यभर नाही विसरणार, हे आयुष्यभर नाही विसरणार.
शाबास, जोरदार टाळ्या मावशी. हा, नाही, आता एक मुलांचा डान्स होऊन जाऊ द्या. तर प्राचीला नाही, एक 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 डान्स होऊन जाऊ द्या मुलांचा, तर प्राचीला जायचं आहे.